नमस्कार मित्रांनो, आजचा हिरापूरचा बाजार पाहतायत मित्रांनो लाईव्ह. ह्यांचे काय जोडीमध्ये आहेत का सुट्टे सुट्टे आहेत?
सुट्टे सुट्टे.
त्या अलीकडच्याचे किती कोशाचे?
अलीकडे दोन दात आहे त्याचे बेचाळीस,
दोन दात आहे, बेचाळीस. बरं, हे काळं मोरं
त्याचे एकतीस.
एकतीस. ह्या मधल्या जोडीचे
सहा सहा दात आहेत त्यांचे लाख.
सहा सहा दात एक लाख. समजा सध्या बाजार कसे वाटते तुला आता? समजा तू जे बाजारात रोज खरेदी विक्री प्रॅक्टिकलमध्ये करतोस, तर बाजार सध्या उचललेले आहेत का गार आहेत, काय नेमकं?
नाही नाही, गार आहे सध्या बाजार.
म्हणजे किमती समजा सांगाय पुरत्या मर्यादित आहेत,
हा, मर्यादित.
इतका दर लागत नाही तर समजा गारच आहेत बाजार सध्या.
नाही, गार.
अच्छा, बरं, ह्या बैलाची काय सांगितली आपण किंमत?
याची बत्तीस.
याची बत्तीस आहे. बरं, हे वासरं
हे वासरं दोन दोन दात आहे.
दोन दोन दात आहेत, यांची काय सांगितली?
यांची सव्वा लाख.
यांची सव्वा लाख. मित्रांनो, ह्या वासराचं अंग मला इतकंच आवडलं, या ज्या ह्या वासरासारखं चौकच मी कधी आजपर्यंत बघितलेलं नाही मित्रांनो. पाहताय तुम्ही मित्रांनो, ह्याचा चौक बघा एकदा, काय चौक आहे तो. आणि दाताला आदत का दोन दात म्हणला?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत मित्रांनो. पाहताय असे बैल जोड आहेत नाही इथं सध्या. टॉप क्वालिटीचे वासरं सध्या बाजारामध्ये भरपूर माल यायला लागलेला आहे, त्यामुळं तुम्ही आवर्जून हिरापूर बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता माल. आणि ओळखीचे असताना तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला पैशाला देखील साईट ही मिळली जाणार आहे. आपल्याला हे बैल बाहेर काढायचे. पाहता मित्रांनो, तुमच्या बरेच आपल्या मित्र कंपनीचे असते सर बैल वडून सोडून दाखवित नाहीत, त्याच्यामुळे मित्रांनो आवर्जून हे वासरं मी सोडून दाखवायला लागलेलो आहे. दाताला आदत आहेत आणि असे अंग आहेत ना मित्रांनो, ह्यांना फुटबॉल चंबुवणीच अंग आहेत मित्रांनो. हा बघा, हे अंग बघा ह्यांचे, अंगाला लय खास आहेत वासरं, चंबुवणीच अंग आहेत नुसते. दात दोन दोन लावलेत बहुतेक यांनी. आणि शेती कामाला कसं काय यांचं नियोजन, म्हणजे धरलेले आहेत का नाही? सगळ्या सगळ्या कामाला चालू आहेत. गाडी वाखराची सगळी बोली राहील मित्रांनो या वासरांची. आणि तुम्ही जर खरेदी करायची असेल, आपण मालकाचा नंबर देखील तुम्हाला देणारच आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड खरेदी करू शकता. ह्या पुढच्या बैलांचे काय सांगितले?
हे पुण्या काढताय.
हे कुण्या काढते, यांची काय काय किंमत सांगितली?
यांची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. पुढच्याची सांगायची का कसं करायची?
सांगू ना.
हां, या मधला सुट्टा आहे का?
हा, हे सुट्टा आहे.
त्याची किती?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बरं, ह्या जोडीची काय सांगितली? दातावर कशी आहे?
हे सहा सहा जाते.
सहा सहा दात आहेत. ह्यांची काय सांगितली?
यांची सव्वा लाख.
सव्वा लाख. पलीकडची जोड कशी आहे दातावर?
ती पुण्या काढते तर
कोण्या काढते, त्यांची काय सांगितली?
त्यांची एकचाळीस.
एक लाख चाळीस हजार. तर मित्रांनो सध्या किमती सांगाय पुरत्या मर्यादित आहेत. व्यवहारामध्ये किमती या भरपूर फरकाने कमी होत्यात. सध्या बाजार जे आहेत ते पूर्ण गार आहेत. तर मित्रांनो पाहता एवढे एक दहा पंधरा बैल आहेत त्याच्याकडे. तुम्हाला या जोडीपैकी कोणतीही जर जोड पास पडली तर मित्रांनो आवर्जून तुम्ही मालकाला कॉन्टॅक्ट करून चौकशी करू शकता, बैल विकले आहेत किंवा किंमत कसे बसते आणि कसे नाही. <clears throat> सांग बरं तुझा नंबर भेटे.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी अठ्ठावन्न एकोणसाठ एक्कावन्न.
हां, हां ठीक. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यापैकी कोणतीही बैलजोड खरेदी करायची असेल तर मालकाशी चौकशी करू शकता. अरे म्हैसूर सौदा चालू आहे मित्रांनो, नाही तर या बैलाची देखील किंमत तरी बी याची पन्नास पंचावन्न सांगतेनच किंमत. रोजचा एक्सपिरियन्सच आहे आपल्याला. हे तीस बत्तीसच्या मापातलं हे वासरू. यांचे सांगत असतील पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहार चालू आहे त्याच्यामुळं विचारता येणार किमती. यांची सरासरी पंच्याऐंशी हजाराच्या मेळात आहेत मित्रांनो. हे तीस पस्तीस हजाराच्या हिशोबाने असन. हा हा देखील त्याच रेंजचा आहे. सध्या व्यवहार चालू आहे त्याच्यामुळं आपल्याला जे आहे पाहताय मागं व्यवहार चालू आहे, त्याच्यामुळं किमती या बैलांच्या विचारायला जमल्या नाहीत. उर्वरित बैलाच्या आपण किंमती विचारणारच आहेत. अ यांचे किती? अ मालक कोण आहे त्यांचे मालक? काय किंमत सांगितली हो मालक?
त्याची जोडीचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. शेतकरीत का व्यापारी तुम्ही?
हो, शेतकरी, वंजारवाडीची.
शेतकरी. कोणत्या गावचे? वंजरवाडीचे आहेत. बरं, कामाला वगैरे
कायच्या कामाला कशी बी गॅरंटी, फक्त उसाला आणले नाही.
कोणत्या कामाला शंभर रुपयावर देणार?
हो, शंभर रुपये.
उचल नाही समजा शेती कामाला.
हो, शेती कामाला.
ठीक ठीक. अं, मामा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जर असला तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हो हो, सत्त्याण्णव तीस एकोणनव्वद छत्तीस तेहतीस.
ठीक. तर मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत.
हो,
जर आज जर बाजारामध्ये विक्री नाही झाली तर तुम्ही आवर्जून त्यांना कॉल करून विचारू शकता विक्री झाली आहे किंवा आहेत. एक बैल सोडून नेला त्यांनी दाखवाय, आता हे देखील दाखवाय नेते.
ते मागते एक म्हणून नाही त्याला दाखवायला नेला.
अच्छा अच्छा, हे मामा एक बैल मागतात का?
हा.
बरं बरं. तर मित्रांनो, एक बैल अं, सौदा चालू आहे त्याच्यामुळं ते सोडून दाखवायला नेलाय. शेतकऱ्याचे बैल आवर्जून खरेदी करा मित्रांनो. अ किती वयांचे का या जोडीचे? बर, पंचावन्न. जुळलेत का आहेत बाकी? बर, सहा. पलीकडच्याचे
पलीकडे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. सांगा मोबाईल नंबर.
त्यांचं सहा कडबात करते ते.
कडदातावर आहेत. बरं, असू दे ना काय तर. हां, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला नाव सांगता येत.
नाही येत सांगता? तर मित्रांनो, मोबाईल नंबर त्यांना सांगता येत नाही. बरं, राहू द्या राहू द्या, काय अडचण नाही. बघा, हे व्यापारी आहेत, ओळखीत असताना तुम्ही तर बाजारात भेट घेऊन यांना खरेदी करू शकता.
ए पोऱ्या, किती राहायचे या जोडीचे?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार.
दातावर
पुण्या गाडी देत.
पुण्या काळात कामा फिमात पलीकडचे वासरं त्यांचे काय सांगितले?
सगळे गॅरंटीचे. दोन दोन आहेत दादा. त्यांचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. ठीक. मोबाईल नंबर सांग.
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव नव्वद ऐंशी.
हम्म. हां. हम्म. तुझं गाव कोणतं आहे?
गेवराई.
गेवराई. ठीक. हो, किती व्यापारी याचे?
बत्तीस.
बत्तीस. त्या जोडीचे पंचावन्न.
त्या जोडीचे पंचावन्न.
द्यायला पंचेचाळीस का चाळीस?
नाही नाही, पन्नासला देऊ.
पन्नासला द्यायचे.
हा, सगळ्या बोलीत दहा पण चार चार दहा.
धरलेले दाताला चार चार दात आहेत. मित्रांनो, व्यवहारात होईन कमी जास्त. आणि पुढचंच
ते पुढचा मालक तो तिकडे पुढं.
जाऊ दे. हां, सांगा नंबर.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी चोवीस बावन्न.
हां हां ठीक. तर मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे खोंड खरेदी करू शकतात.
हिशोबाने.
देऊ हिशोबाने किती कितीला?
हो, काय एक पाचला देऊ.
बर, त्यांचे
त्यांचे ला- एक लाख.
एक लाख. पलीकडचे
त्यांची एक साठ.
ह्यांचे ना?
त्यांची एक साठ.
त्यांचे एक सात, दोन दोन दात. बर, कोशायचे
वशाचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दोन दोन दात. धरलेले आहेत सगळे? सगळे धरलेले आहेत ना कामा मग?
साऱ्या कामाची बोली.
ठीक. ह्यांचे
यांचे काय पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. त्या पलीकडच्याचे
त्यांचे पंच्याण्णव. ते आदत आहेत.
पंच्याण्णव. अ, या तिन्हीचे किती?
पंच्याहत्तर.
बर, ह्यांचे ह्या दुईचे? बर. मित्रांनो, सध्या पाहताय तुम्ही, माल निवडून निवडून घ्यायचा असतो. काही जागेवर किमती तुम्हाला हाय दिसते आणि काही जागेवर लूज दिसते. किती हो ह्यांचे?
त्यांचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कडदात.
हा, ते दोन दात.
हे गोर दोन दात. त्याचे
त्याचे सत्तावीस.
सत्तावीस. नंबर येईन सांगता?
आपला भरतचा नंबर आहे ना?
बरं, राहू द्या. <clears throat> मित्रांनो, भरत कवटेकरची दावण आहे. अ, ह्यांचे किती भरत? ह्यांचे किती?
पासष्ट.
बर, पलीकडचे
त्यांचे ऐंशी सांगते ते, ऐंशी हजार.
सांग नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
हां.
देऊ ना तुम्ही नीट.
अरे भाया, किती रेंजचे?
त्यांचे पासष्ट हजार.
पासष्ट. दोन दोन दात.
दोन दोन दात नाही आता एक आता दोन एक दोन दात.
आता दोन गाडीला बिडीला छकड्याला आहेत.
सगळ्याला चालूच ना.
ठीक. हे दुईची जोड आहेत का मधल्या?
जोड आहे त्यांची.
ह्या जोड ह्या जोडीचे ह्यांचे किती?
आदत. त्यांचे बासष्ट हजार.
बर, सांग नंबर.
पंच्याण्णव त्रेसष्ट वीस दहा बारा.
हम्म. ठीक.
त्यांचे किती रे? त्यांचे किती?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दातावर?
दोन दोन.
दोन दोन. ह्यांचे?
ते चार चार आहेत.
चार चार दात. त्यांचे किती?
एक पाच.
एक पाच. अ, पुढचे जोड कोणती नेमकं का सुट्टी सुट्टीच आहेत सगळे? बरं सांग, सुट्ट्याचा भाव एक नाही कुणावाले? सत्तावीस हजार रुपये पट्टी. पंच्याहत्तर. दातावर?
हा,
दातावर सहा सहा दात. ह्यांचे?
ते सुट्ट आहे.
हे इकडचं सुट्ट आहे कोस, त्याचे किती?
त्याचे बत्तीस हजार.
बत्तीस. ह्या जोडीचे?
पंच्याऐंशी.
पंचेचाळीस.
पंच्याऐंशी म्हण.
पंच्याऐंशी होय. चु चुकलं रे माया कोण मला मला वा- तसंच जमलिंग झाली थोडी.
पंचेचाळीस काय? पंचेचाळीस.
हे मधल्या जरचा
तीस.
तीस. किंवा मधला
ते जोड आहे.
ते अलीकडची जोड आहे का? हां, त्यांची किती?
सत्तर.
सत्तर. पलीकडच्या दुईची जोड आहे, त्यांची किती?
हा,
पासष्ट. आणि ते मधले कोशे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
विकले
जाऊ दे. हां, हे
ते तिथं मालक.
ए मालक, ह्यांची सांगा. हे सांगा. अहो सांगा ना, तुम्हाला काय करायचं? पंच्याहत्तर हजार. सांग रे, नंबर सांगतो का?
नव्याण्णव बावीस एक्केचाळीस सव्वीस झिरो तीन.
हं. हा, ठीक.
अजून काही पाहिजे असेल तर या म्हणा. त्याला.